बेकारी केली तो गावात बरं का, तो एकली.
हो, बरोबर आहे. ए वरत्या मारवती बस बस मारवती हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला, बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोत थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्श एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेकावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए ते काय करतो तू? आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू, काय करू नको का बस. कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बंद करतो सगळीकडे.
हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकरी ऍडमिट करा तुम्ही.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो?
तो झक मारायला तू जायत ना हराम कोण मार खाशील तुला सांगतो तुला.
मामाला इरून चालतो म्हणल्यावर जातो तू, जातो, जा आता, जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
कसं त्याला?
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज करून मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो का ऑटो
झकमारीच्या ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का ऑटो टाकून त्याच्या आम्ही कोण
तू का
गप आहे
काय करतो तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाई इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तू, जा जातो. चल जा, जा ते का थांबताय मामाच्या मोर? चल जा.
थांबत नाही, जातोय.
तूच एकला इरून चाललेला आहे का ह्याच्यात?
मादरचोत मी करतोय ऐकला चला मी भाई तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला इरून चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तो. त्याला बरं का ह्याचे आता बघतो. अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?